तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावा लागणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हा तर मित्रांनो, आत्ताच मी पेपरमध्ये एक बातमी वाचली, म्हणजे जुनी न्यूज होती, 4-5 दिवसापूर्वीची न्यूज आहे. तर आत्ता माझ्या वाचण्यात आली ती. तर चिंचवड स्टेशनला आपल्या शिवाजी महाराज चौकामध्ये रात्रीच्या वेळेला एक रिक्षावाला थांबला होता, चिखलीला राहणार होता तो. तर त्याच्यावरती अशी एक वाईट घटना त्याच्यासोबत घडलेली आहे. तर रात्रीच्या वेळेला दोन तरुण आले होते, म्हणजे 17, 18, 19 वर्षाचे तरुण असावेत ते, म्हणजे पेपरमध्ये नोंद आहे त्यांची सर्व, मी काय त्यांची नावं सांगत नाही आता सर्व. तर 18 वयाचे ते तरुण होते आणि त्यांना जायचं होतं चिंचवड स्टेशनला आनंदनगरमध्ये, आनंदनगरच्या इथं. तर ड्रायव्हरने, रिक्षावाल्याने काहीतरी त्यांना नकार दिला, काहीतरी नकार दिला याचा अर्थ काहीतरी त्यांनी व्यसन वगैरे केलं असेल, दारू वगैरे पिलेली असेल किंवा उद्धट भाषा वगैरे झाली असेल, त्याच्यामुळं काय त्यांनी नकार दिला असावा. तर त्या रागामध्ये त्या तरुणांनी त्या रिक्षावाल्या आपल्या मित्रावरती धारदार शस्त्र काढून वार केलेले आहेत. खूप वाईट वाटलं मित्रांनो, आपण पण रिक्षा चालवतोय, उद्या आपल्यावर पण ही वेळ येईल. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की सांगतो की तुम्ही जर रात्रीची रिक्षा चालवत असाल तर टाळा तुम्ही, आपल्याला पण घरप्रपंच आहे, मुलाबाळांना वेळ द्या, फॅमिलीला वेळ द्या. नाईटला एवढा धंदा करून काय आपण काय माडी बांधणार नाही. तर आपल्याला धंदाच करायचा असेल तर सकाळी तुम्ही समजा पहाटे 5 वाजता निघालात, सकाळच्या ट्रॅव्हल्स वगैरे येतात, सकाळचा पण धंदा होऊ शकतो. असं नाईटला एवढं थांबून काय धंदा एवढा काय आपण हे मोठं करणार नाही. जास्तीत जास्त तुम्ही संध्याकाळी 9:30-10च्या नंतर मला तर वाटतंय थांबणंच चुकीचे आहे. शनिवार रविवार असेल तर ठीक आहे, 10-11 वाजेपर्यंत तुम्ही थांबलात तर, पण तेव्हा काळजी घ्यायची आहे, कारण शनिवार रविवारी पण पिना खाणारे लोक खूप असतात रस्त्यावरती. तर मित्रांनो, अशी वेळ आपल्यावर येऊ नये याची काळजी घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना पण पाठवा सर्वांना, की ते पण काळजी घेतील की पिना खाणाऱ्या व्यक्तीबरोबर आपण कसं वागलं पाहिजे, आपली स्वतःचं संरक्षण कसं केलं पाहिजे. तर जास्त वेळ आपण थांबलंही नाही पाहिजे बाहेर आणि आपली स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे याचा पण विचार केला पाहिजे, कारण आपण रस्त्यावर असतो, कोण कसं पॅसेंजर येईल आपल्याला माहीत नसतं. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.